सोडिले घरदार, सोडिला संसार, सोडिले घरदार, सोडिला संसार, मुरली वाजितो. नमस्कार, मी आपल्या चॅनलला एक गवळण घेऊन आलेली आहे. ह्या गवळणीचं नाव आहे म मनात नव्हतं रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. ही गवळण मी म्हणून दाखणार आहे तुम्हाला.
मित्रांनो, अं, गवळण ऐकायची ना, मग अक्काने मस्तपैकी तुम्हाला बोलवून दाखवलंय आणि भारी गवळण आहे. आणि ऐका आणि नक्की कमेंट करा आणि शेअर करा आणि माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपण आईची गवळण ऐकू मस्त आवाजामध्ये. चला तर मग.
मनात नव्हतं रे कान्हा, मनात नव्हतं रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. सोडिले घरदार, सोडिला संसार, सोडिले घरदार, सोडिला संसार, मुळीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. सोडिले घरदार, सोडिला संसार, सोडिले घरदार, सोडिला संसार, मुरली वाजितो गुंजवना, मुरली वाजितो गुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, आले तुझ्यासाठी आले वना. मनात नव्हतं रे कान्हा, मनात नव्हतं रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. किती केल्या मी एकादशी, राहिले उपवासी, किती केल्या मी एकादशी, राहिले उपवासी. मुळीच नव्हतं रे माझ्या मना, मुळीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. हो, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी इनविती राधा, एका जनार्दनी इनविती राधा, शरण मी आले रे तुला रे गोविंदा, शरण मी आले रे तुला रे गोविंदा. मनात नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे माझ्या मना, मुळीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
कस काय वाटली अक्काची गवळण मित्रांनो? अक्काला <laughs> बोलता अक्का घाबरती बरं का, पण आवाज लय भारी आहे. अक्का गवळण म्हणाला त्याला एकदम परफेक्ट आहे. आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कस काय गवळण झाली आईची. आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला माझी या आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग असंच भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.